राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वर अपघात काही नवीन नाही. रस्त्यावरची वाढती वाहतूक, रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाढते नागरी वस्ती अशा अनेक कारणामुळे राष्ट्रीय महामार्ग 6 वर अपघाताचे प्रमाण आता दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. भुसावळ साक्री फाट्याजवळ असलेले हॉटेल तनालिका समोर एक विचित्र अपघात घडला. मोबाईलला रिचार्ज मारण्यासाठी किसान पेट्रोल पंप समोर असलेल्या कॉम्प्लेक्समध्ये शैलेश लक्ष्मण माळी यांनी रिचार्ज मारण्याकरता गेला असता आपल्या दुचाकीने बोलाणी कॉम्प्लेक्सकडे येत असताना समोरून येणारा भारत गॅसचा माल ट्रक MH 19 J 0027 या ट्रकने हिरो होंडा MH 19 AZ 8458 हिला अतिशय वेगवान धडक दिली, ज्यामध्ये दुचाकीस्वार हा जागीच ठार झाला. अपघात तीव्र होता की हायवेवरनं गाडी अनबॅलन्स होऊन जवळपास 15 फूट लांब गेली व टू व्हीलर ही माल ट्रकच्या खाली येऊन दाबली गेली. का हायवे रिकामा असताना एवढा वेगवान गाडी चालवणे हे कितपत योग्य आहे? या संबंधीचा पुढील तपास बाजारपेठ पोलीस स्टेशन करीत असून राष्ट्रीय महामार्गाचे लवकरात लवकर सहापदरीकरण कामास सुरुवात झाली तर अधिकच बरं होईल.